यांच्या डाव्या हातातील पैलवान रुई छत्तीशीचा आणि उजव्या हातातील पैलवान हिंगणगावचा. किती इनाम? ही या कुस्तीसाठी रुपये 5000 इनाम लागलेला आहे. प्रेक्षणीय अशी कुस्ती होणार आहे. जरा हलगीवाले तुम्ही जरा बाजूलाच राहा.
आपटे डावावर विजय मिळवला यश. यश चव्हाण, विजय जाधव आला का? अशफाक शेख, वैभव सांगळे. कुस्त्या संपलेल्या आहेत पैलवान अशफाक, विजय वैभव, सौरभ परांडे, पवन रोंगले, मयूर तांबे, लक्ष्मण धनगर, अविनाश मोरे, गोवर्धन शिंदे, श्याम गव्हाणे, आकाश चव्हाण, पप्पू काळे, राम मोने.
दत्तात्रय कडू,
थांबा
थांबा.
गजाभाऊ, गजानन
2 मिनिटं.
दत्तात्रय कडू यांच्या डाव्या हातातला पैलवान हळगावचा आणि उजव्या हातातला पैलवान साताऱ्याचा आहे.
विष्णू कोशे कुठे?
5000 रुपये इनाम या कुस्तीवरती जाहीर केलेलं आहे. 5000 रुपये या कुस्तीवर किती इनाम आहे? 5000. दोन्ही कुस्त्या 5-5 हजार इनामाच्या या ठिकाणी खेळत आहेत. अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या या ठिकाणी पाहायला मिळतील आपल्याला. चपळ पैलवान या ठिकाणी दिसतात आणि अतिशय समाधान या ठिकाणी सगळ्या पैलवानांचं होईल.
मदने मेजर साहेबांनी लाईव्ह केलेलं दिसतंय मैदान, त्यांच्या सहकार्याने सुद्धा लाईव्ह केलेला आहे.
दोनही कुस्त्या 5-5 हजार रुपये इनाम या ठिकाणी लावलेला आहे.
संदीप डोंबाळे आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व हजर आहेत. त्यांनी सुद्धा अनेक कुस्त्यांचे व्हिडिओज काढलेले आहेत. लवकरच ती आपली कुस्ती युट्यूब चॅनलला पाहायला मिळेल.
राजाराम धामणे
राजाराम,
यांच्या डाव्या हातातला पैलवान दौंडचा आहे आणि उजव्या हातातला पैलवान निमगाव वाघाचा आहे. 3000 रुपये इनाम या कुस्तीवरती जाहीर केलेला आहे. 5-5 हजार तक किती वेळ चालणार आहे कुस्ती?
डाव प्रतिडाव दाखवा, नुसतं डोक्याला डोकं लावून नाही.
अरे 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 एकत्र नका बसू.
कुस्ती
देवा थापा आला का काय इकडे? देवा थापाची कुस्ती मनोरंजन कुस्ती नोंद घ्या.
ओय शाबास, ही कुस्ती पाहायला मिळणार आहे पुढची. मध्ये घ्या, मध्ये घ्या,
आत घ्या, आत घ्या. खूप चांगलं मैदान बांधलेलं आहे. 4-5 कुस्त्या सहज चालतील एवढं मोठं मैदान आहे सारोळा कासारचं. शिट्ट्या मारू नका आजोबा, जपून बर का.
ओय उचल, पुढे घ्या, मध्ये घ्या, इकडे मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
जुने नामांकित वस्ताद नामदेव काळे वस्ताद, कारभारी नामदेव काळे वस्ताद आपल्यातून निघून गेलेली फार मोठे पैलवान या गावची. त्यांनी सुद्धा या गावाचं नाव फार मोठं केलेलं आहे. जाहिरातवरले पैलवान लवकर या मैदान जवळ. जाहिरातवरले पैलवान 10 वेळा पुकार दिलेला आहे.
अरे
यश चव्हाण आला का यश? विजय जाधव, अशफाक शेख, वैभव सांगळे, ऋषिकेश लांडे, युवराज कर्डिले, मनोज फुले, विजय पवार. 3 नंबरचे पैलवान तयार राहा आपण सुद्धा.
या ठिकाणी भागवत साहेब ज्या कुस्त्या पुकारत आहेत, आपण ठरवलेल्या मानाच्या 11 कुस्त्या यानंतर आता आपण सुरू करणार आहे.
हो,
त्यांच्या ज्या पैलवानांना त्यांनी नावं पुकारत आहेत, त्यांनी ध्यान ठेवा आणि तयार व्हायचं आहे. पा
मैदान जवळ यायचं पैलवान.
राजाराम धामणे यांच्या डाव्या हातातला पैलवान बोरवाडीचा आहे आणि दुसरा पैलवान
तिकडे कडाला बघा, मामा मामा आतमध्ये घ्या, तर मामा आतमध्ये घ्या, त्यांना परत लावायचं मध्ये.
गोरेगावचा, गोरेगावचा. 2000 रुपये इनाम तुमच्यावरती जाहीर केलेलं आहे, 2000 रुपये.
वा वा, खूप चांगली पोरं आहे दोन्ही लढाऊ पैलवान. आज सारोळ्याच्या मैदानाला आमने सामने आलेले तुफानी कुस्ती चालू आहे समोर. पैलवान
तू बघ ना,
1 2 3 4 कुस्त्या झालेल्या आहेत. पलीकडे एक लंगी भरली, नागपट्टी लावलेली दिसते.
5000 रुपये या कुस्तीवरती इनाम आहे.
या चालू कुस्तीला 5000 रुपये इनाम आहे बा.
हिच्यावर सुद्धा 5000 रुपये आहे,
कुस्ती चितपट झाली तर 5000, नाहीतर कुस्ती
बरोबर बरोबर भागवत साहेब.
यांच्यावर सुद्धा 5000 रुपये आहे.
सुटली तर अर्थ खातं लय मजबूत आहे, इथं खतरनाक बसलेला आहे. कुणाचा विचार करत नाही, कुठलाही पाहुणा रावळा असू द्या, तिकडे घरी पाहुणा रावळा असू द्या म्हणतोय, घरी या जेवाय अर्थ खातं म्हणतोय मला.
काय करू टाका,
इथं तसलं लाड नाही. हा, पैसे भरपूर आहेत पण काटा कुस्ती करा. इथं लबाड कुस्ती चालत नाही सारोळ्याला.
काय पैलवान,
मुंबई पोलीस काळे साहेब त्यांचे सहकारी मित्र संतोष काळे मेजर,
पलीकडची कुस्ती खेळवायची का नाही खेळवायची? काय झालेली आहे ही कुस्ती?
जयसिंग भाऊ खडूस यांनी अर्थ खातं सांभाळलेलं.
बरोबरीत कुस्ती सोडलेली आहे, बरोबरीमध्ये.
इकडं चिठ्ठ्या
चला चला
चला,
देण्याचं काम हे 3 मंडळी करतात.
चला पैलवान खाली चला चला.
बरोबरीत सोडली ना, जाहीर केली ना आता. चला ना मग.
जाहीर केलं ते पंचांनी सांगितलं,
नाही ना, आता जाहीर केली, पंचांनी सांगितलं जाहीर केली, बरोबरीत कुस्ती सोडली, पंचांनी सांगितलेलं, विषय मिटला.
एकदा विषय झाला ना.